महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
सीबीआय, ईडी अधिकारी बोलत असल्याची बतावणी करत मनी लॉन्ड्रिंगचा गुन्हा दाखल झाला असून अटकेची भीती दाखवून सायबर ठगांनी खराडी येथील एका ज्येष्ठाकडून 26,50,000 रुपये उकळल्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकरणी एका 65 वर्षीय व्यक्तीनं खराडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार पोलिसांनी सायबर चोरांविरोधात IT ॲक्टनुसार फसवणुकीचा गुन्हा दाखल केलाय. 22 जून ते 9 जुलै या कालावधीत हा प्रकार घडला. सायबर ठगांनी व्हॉट्सअपद्वारे फिर्यादींशी संपर्क साधला. त्यांना व्हिडिओ कॉल करून आपण सीबीआय आणि ईडीचे अधिकारी असल्याची बतावणी केली. तुमच्या विरुद्ध मनी लॉन्ड्रिंगचा गुन्हा दाखल झालाय. तुमच्या आधार कार्डचा आणि काही कागदपत्रांचा त्यामध्ये वापर झालाय. तुम्हाला अटक होऊ शकते अशी भीती त्यांनी फिर्यादींना दाखवली. त्यानंतर केस क्लिअर करणं तसेच केसची चौकशी करण्याच्या बहाण्यानं फिर्यादींना त्यांच्याकडील पैसे सायबर ठगांनी आपल्या बँक खात्यावर जमा करण्यास सांगितले. फिर्यादींनी भीतीपोटी 26,50,000 रुपये सायबर ठगांनी दिलेल्या बँक खात्यावर जमा केले. आपली फसवणूक झाल्याचं निदर्शनास येताच फिर्यादींनी पोलिसात तक्रार दिली. पुढील तपास खराडी पोलीस करत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र TV9 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.